एक गंध एक आठवण सणांमध्ये कहाण्यांमध्ये आणि आपल्या मनात सोनचाफा परंपरा तुमच्या सोबत तुमच्या हृदयाशी कहाणी सोमवारची आठपाठ नगर होत तिथं एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं बेट होत तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे हा मागं पाहि तो तिथं कोणीच नाही त्या भीतीनं तो वाळू लागला तेव्हा गुरूंनी विचारलं खायला प्यायला वाण नाही बाबा असा रोड का खायला प्यायला वाण नाही हाल नाही अपेष्टा नाही स्नान करून येते वेळेस मला कोणी मी येऊ मी येऊ असं म्हणत माग पाहतो तो कोणी नाही याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको मागं काही पाहू नको खुशाल त्याला ये म्हण तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानी काय केलं रोजच्या प्रमाणच स्नानास गेला पूजा करून येऊ लागला मी येऊ असा ध्वनी झाला ये ये असा जबाब दिला मागं काही पाहिलं नाही चालत्या पावली घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लगीन लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणू लागला माझी वाट पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला शंकराचे पूजेला गेला हिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसली एक घास तोंडात घातला इतक्यात पती आले अगं अगं दार उघड पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं हात धुतला दार उघडलं पती घरात आले नित्यनेम करू लागले पुढं दुसरा सोमवार आला त्या दिवशीही असंच झालं असं चारही सोमवारी झालं सरता सोमवार आला रात्री नवल घडलं दोघंजणं पलंगावर गेली पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटी भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आली मनात भिवून गेली माझ्या माहेरच्यांनी दिली तुझं माहेर आहे कुठं वेळूच्या बेटी आहे मला तिथं घेऊन चल पतीसह चालती झाली मनी शंकराची प्रार्थना केली मला अर्ध घटकेचं माहेर दे तो वेळूचं बेट आलं एक मोठा वाडा आहे कोणी म्हणे माझा मेवणा आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे माझी नणंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटकी आहेत शिपाई पहारा आहेत बसायला पाठ दिला भोजनाचा थाट केला जेवणं झाली सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण झाली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयता परत गेली घर नाही दार नाही शिपाई नाहीत प्यादे नाही दासी नाहीत बटकी नाही एक वेळोच बेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्याने विचारलं इथलं घर काय झालं ती म्हणाली जसं आलं तसं गेलं अभय असेल तर सा सांगते चारी सोमवारी हाक ऐकली जेवती ताटं ढकलून दिली रत्नांनी भरली सोन्याची झाली ती मला देवांनी दिली आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले माहेरची म्हणून सांगितलं शंकराची प्रार्थना केली अर्ध घटकेच माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा पावो ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी 수풀, 썬뽀르.